नमस्कार मंडळी, तरी आपण bamboo पासून आणि लाकडापासून Kas Plateau world natural heritage site असं नाव आपल्याला तयार सांगितलं, तसं आपण तयार केलं. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि हे बघा, हे बांबूचं आहे पूर्ण, हे लाकूड आहे आणि ही फळी आहे, त्याच्यापासून हे तयार केलं. आपण याच्यावरती बसू शकतो, मजबूत आहे आणि वरती पण उभं राहू शकतो याच्यावरती, मजबूत आहे.
हे kas Plateau मला बनवायला दिलं, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. ज्यांनी हे मला बनवायला दिलं ते आपले वनरक्षक दत्तात्रय हेर्लेकर साहेब आणि कास पठार समितीचे प्रदीप कदम साहेब यांचे मी आभार मानतो. तर मंडळी, याचा व्हिडिओ हे कशा प्रकारे जोडलं, कसं तयार केलं याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आला आहे, तिकडे तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघू शकता. हे स्ट्रक्चर आपण आपल्या शेतावरती इथं नावलीमध्ये बनवलं आहे. आता हे गाडीमध्ये घेऊन कास पठारावरती नेऊन द्यायचं. मग तिकडे लोकं बाहेरचे आपले लोकं येणार ना, पर्यटक लोकं, त्यांना सेल्फी काढायला, फोटो काढायसाठी असं चांगली जागा बघून कुठेही ठेवायचं, त्याला आपण कुठेही ठेवू शकतो. धन्यवाद.